कशी वाटत आहे?
छान वाटत आहे.
हा?
फक्त एवढंच की आवाज काही नाही ताईचा.
आवाज. तर हिनाला ही गाडी पसंत आली आहे बघा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel A Z Anil व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपला ब्लॉग सुरू करत आहोत आणि आज सकाळीच पावसाने हजेरी लावली आमच्या गावामध्ये. बघा कसा पाऊस चालू आहे गावामध्ये, रिमझिम रिमझिम हलका हलका.
हे फिश
याच्यात दिसणार नाही तुम्हाला कारण की आता थोडा कमी पडला आहे.
कछुआ.
आणि हा आमचा बाबू इथे जेवण करत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय चंद्रपूरला जायला. ना आज आम्ही घेणार आहोत काहीतरी घेणार आहोत आम्ही. तुम्ही व्हिडिओत बनून राहा, व्हिडिओमध्ये बनून राहाल तर तुम्हाला पाहायला मिळेल का आम्ही काय घेतलं ते. आज तुमच्यासाठी सरप्राईज आहे ते, आम्ही तर अगोदरच प्लॅन केला आहे. हे फक्त आपल्या व्ह्युअर्ससाठी नाही का सरप्राईज ठेवला आम्ही. तर आम्ही चंद्रपूरला चाललो. तर कोणती घेणार मॅडम? इकडं आहे होंडा, इकडं आहे T V S. T V एसची ज्युपिटर येते, होंडाची ॲक्टिवा येते.
दोन्ही घेऊन दोन्ही घेऊन दे चल.
काय एका हातात एक एक पकडून चालणार आहे का? कोणती घ्यायची? चल अगोदर टी व्ही एसची पाहून येऊ कशी वाटते ते, त्यानंतर मग आपण लावली बरोबर. चल, अगोदर टी व्ही एसची पाहू आपण. टी व्ही एसची पसंत आली तर ठीक, नंतर मग ॲक्टिवा पाहू. हा चल ना पाहून येऊ. असं कसं मूड असं चेंज होत जाते. हा आलो एक विचार करून आपण. तर हिनाला ही गाडी पसंत आली आहे बघा, छान वाटलं. डॉक्टरचा झोला मागं ठेवून समोर राहते ना रे, बघ ना स्पेस आहे समोर. आपली तुझी बॅग घेऊन घे डॉक्टरची, चालली.
फ्रंट आहे की बॅक? बॅक आहे ना. आम्ही घेतो टेस्ट ड्राईव्ह.
हो हो चालू आहे आवाज.
पावर में लाना है तो इसको ऐसा एक बार दबाएंगे तो स्पीड में चलेंगे.
हा काही आवाज वगैरे काही नाही,
आवाज वगैरे नाही, आवाज वगैरे काही नाही त्या गाडीचा.
ठीक आहे. काय लावली होती इथे? जास्त पिकअप नाही गाडीला.
ठीक आहे ना मग.
नाही आहे ना हे का. आता आम्ही टेस्ट राईड घेत आहोत गाडीची. या
बघू कुठपर्यंत जाते तर.
अरे पूर्ण थोडी चालवायची आतमध्ये. आपण एक काम करू, आपण किती आता चेतक पाहून येऊ म्हणते का?
हा हो, चेतक हो.
त्याच गाडी जाऊन चेतक पाहून येऊ
हो, हे तिथे ठेवून चेतक घेऊन येऊ मग.
जमते. कशी वाटत आहे?
फक्त फक्त एवढंच की आवाज काही नाही ताईचा.
हा आवाज इलेक्ट्रिक गाडी आहे ना, आवाज आहे ना. बाकी नॉर्मल मध्ये चालवायला कसं कम्फर्ट वाटतं बसायला, पाय वगैरे व्यवस्थित मी मागं हा पाय वगैरे ते सगळं नॉर्मल वाटत
हो हो नॉर्म सगळं नॉर्मल आहे, बट तिचा हँडल जास्त हालते असं वाटत नाही तुला?
नाही ना का? स्पीड घेशील तर तू काही नाही वाटत स्पीड, बाकी नॉर्मलच आहे ना.
नॉर्मलच आहे. तिचा आवाज नाही त्याने मग मला थोडंसं टेन्शन येत आहे.
आता आवाज ती सवय, सुरुवातीला काही दिवस तसं वाटेल, त्याच्यानंतर मग बरोबर सवय होऊन जाईल. बढिया.
छान, बाकी छान.
तर आता सिग्नल लागणार, सिग्नलवर ब्रेक कर. चल चल चल, सिग्नल निघला, जाऊ दे ना, जाऊ दे.
जाऊ देत आता मग जाऊ दे आता.
येते का एवढं ब्रेक कर?
हेच ना उभे मला
तुला येत आहे बे. चल. तर अशी गोष्ट होती आमची.
या आल्या आम्ही ज्युपिटर ऍक्च्युली.
पहिले आलो आम्ही ऍक्टिवा किंवा ज्युपिटर पाहून आणलो होतो. इथं आल्यानंतर इलेक्ट्रिक जे काही ऑप्शन पाहायला मिळाले, ते ऑप्शन पाहून असं वाटत आहे की आता इलेक्ट्रिकमध्ये म्हणजे इलेक्ट्रिक गाडीवर पण करूया. आता त्याच्यात इलेक्ट्रिकमध्ये आता ही पाहिली आयक्यूब केली होती. अजून परत चेतक आणि ओलाची वगैरे पाहणं बाकी आहे.
कोणीकडे जायचं? सरळ जाऊ देऊ?
हा सरळ जाऊ.
सरळ.
ही आयक्यूब आणि ही इकडे आहे बजाज चेतक. आता दोन गाड्यामध्ये कन्फ्युजन चालू आहे, दोघांपैकी कुठले सिलेक्ट करायची ते. इथं आलो आम्ही आत्ता सरबानी बजाजमध्ये. तर आता इथं जो मॉडेल सिलेक्ट केला तर ज्यावेळेला आम्ही डिलिव्हरी घेऊ त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. आता जेव्हा डिलिव्हरी घेऊ तेव्हा तुमच्या लक्षात येणार की आम्ही कोणता मॉडेल घेतला आहे तो. आता चालू आहे प्रोसिजर. हो आता याच्यातली आपण या गाड्या नाही, ही ही चालू नाही बरोबर मी, आणि ही तर आपल्याकडे होती, याच गाडीने आपला ॲक्सिडेंट झाला होता. इथून परत चाललो कारण की यांचा जो सेल्स एक्झिक्युटिव्ह होता त्यांच्या सांगण्यामध्ये फरक पडला. त्यांनी गाडीची वॉरंटी सांगितली पाच वर्ष आणि रिअलमध्ये ते आहे तीन वर्ष. तर त्यामुळे आता इथून पण कॅन्सल केला आणि आता आम्ही दुसरी पाहत आहोत गाडी. नाही पावणे चारला आलतो आपण इथं, तर वेळ लागतेच कोणत्या गोष्टीला, साधी गोष्टी. हां, तर इथं बुकिंग बुकिंग अमाऊंट दिला आम्ही गाडीचा, कारण की गाडी आज त्यांनी डिलिव्हर नाही करू शकत म्हणत होते. तर गाडी आम्हाला मिळणार पंचवीस सव्वीसला, तर म्हणून आम्ही गाडी वगैरे बुकिंग केली इथं. आणि बुकिंग करून आता इथून निघत आता गावाकडे. हे आहे बघा चंद्रपूरचं सराफा मार्केट. तर हे ना इथे शॉपमध्ये गेले इथल्या कुठल्या तरी. आता मी गाडीमध्ये आलो इथं, कारण की पार्किंग अवेलेबल असून इथं अवेलेबल नसल्यामुळे मी आता बसलो या ठिकाणी. ही नाही येईपर्यंत मी नाश्ता करून घ्यावा म्हणलं.
तर मित्रांनो, आम्ही गावाकडे निघालो आणि हा पाऊस चालू झाला. तर आता आम्ही कोणती गाडी सिलेक्ट केली असेल ते एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तुम्हाला ते सरप्राईज आमच्या पुढील ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार. तर तो ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हा व्हिडिओ आवडल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये कळवा की मी कोणती गाडी सिलेक्ट केली असेल ते. तर परत भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.